महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवण्यासाठी आता नवीन फॅड आले, कधीही अटक होऊ शकते थिअरी. काल परवा जो नेता uddhav thackeray यांच्या बाजूने होता, तो आज शिंदे गटात गेल्यावर भविष्यवाणी करू लागतो की पंतप्रधान मोदींनी ठरवलं की aditya thackeray कोणत्याही क्षणी जेलमध्ये असतील. म्हणजे काय? कोर्ट, पुरावे, तपास यंत्रणा काहीही नको, फक्त राजकीय निष्ठा बदला आणि लगेच तुम्हाला गुप्त माहिती मिळते. दिशा सालियन प्रकरण असो की इतर कोणताही मुद्दा, सत्तेच्या खुर्चीवर बसलेल्यांचा हवं तेव्हा न्यायाचा तमाशा सुरू होतो आणि नंतर काही महिने, वर्ष जातात, पण सत्याचा मागमूसही लागत नाही. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. मुंबईच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला आहे. शिवसेनेचे बंडखोर नेते kishor tiwari यांनी दावा केला आहे की एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्याकडे काही धक्कादायक माहिती आहे, जी aditya thackeray यांच्यासाठी अडचणी वाढवू शकते. त्यांचा दावा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जेव्हा वाटेल तेव्हा aditya thackeray यांना अटक होईल. हा दावा राजकीय रणनीतीचा भाग आहे की त्यामागे काही ठोस पुरावे आहेत, यावर आता अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. sushant singh rajputच्या निधनापूर्वी काही दिवस आधीच त्यांच्या मॅनेजर दिशा सालियनने आत्महत्या केल्याचे सांगण्यात आले. मात्र या प्रकरणाबाबत अनेक शंका उपस्थित झाल्या. भाजप नेते narayan rane यांनी या प्रकरणात थेट aditya thackeray यांच्यावर आरोप केले होते. दिशा सालियनने आत्महत्या केली नाही तर तिचा खून झाला असल्याचा दावा त्यांनी केला. यावरून महाराष्ट्रातील राजकारणात वादळ उठले. kishor tiwari हे पूर्वी uddhav thackeray यांच्या शिवसेनेत होते, मात्र त्यांनी शिंदे गटात प्रवेश घेतल्यानंतर त्यांच्या वक्तव्यांना वेगळी धार आली. आता त्यांचा दावा आहे की केंद्र सरकार योग्य वेळ आली की aditya thackeray यांना अटक करण्याचा निर्णय घेतला जाईल. हा दावा केवळ राजकीय प्रतिशोध आहे की त्यामागे काही सत्य आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यापूर्वी देखील महाराष्ट्राच्या राजकारणात हनी ट्रॅप, ब्लॅकमेलिंग आणि राजकीय खून यासारखे आरोप होत आले आहेत. काही वर्षांपूर्वी एक मोठे हनी ट्रॅप प्रकरण नागपुरात समोर आले होते, जिथे उच्च पदस्थ अधिकारी आणि राजकीय नेत्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न झाला होता. त्यामुळे दिशा सालियन प्रकरणातील सत्य बाहेर येईल का, हा प्रश्न अजूनही कायम आहे. shivsena uddhav thackeray गटाने याला भाजपाचा कट म्हटले आहे. uddhav thackeray यांनी यापूर्वी असा आरोप केला होता की केंद्रीय यंत्रणांचा वापर करून त्यांच्या कुटुंबाला राजकीयरित्या संपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. संजय राऊत, विनायक राऊत आणि अरविंद सावंत यांच्यावरही भाजपने वेगवेगळ्या चौकशा लावल्या आहेत. यापूर्वीही अनेक प्रकरणे चर्चेत आली आणि काही काळानंतर ती निवळली. मग दिशा सालियन मृत्यू प्रकरण खरोखरच न्याय मिळवेल का, की फक्त राजकीय खेळात अडकून राहील? अजूनही ठोस पुरावे समोर आलेले नाहीत. मात्र ज्या पद्धतीने भाजप नेते हे मुद्दे सतत पुढे आणत आहेत त्यामुळे संशय वाढत आहे. एकनाथ शिंदे यांनी भाजप सोबत युती करून uddhav thackeray यांच्यावर जोरदार राजकीय हल्ला केला होता. आता त्यांच्या गटात गेलेल्या किशोर तिवारींच्या या विधानामुळे शिंदे गटाचा अजेंडा स्पष्ट दिसतो. ठाकरे गटाविरुद्ध आरोप लावून त्यांची प्रतिमा खराब करण्याचा हा डाव आहे का, हे येत्या काळात कळेलच. या आरोपांमुळे मुंबईच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
ठाकरे समर्थक संतप्त झाले असून भाजपाच्या या रणनीती विरोधात रस्त्यात उतरतील अशी शक्यता आहे. यापूर्वीही संजय राऊत यांना ईडीने अटक केली होती आणि आता aditya thackeray यांनाही टार्गेट केले जात असल्याचा दावा त्यांच्या समर्थकांनी केला आहे. शिवसेनेत फूट पाडल्यानंतर uddhav thackeray आणि aditya thackeray हे सतत भाजपवर टीका करत आले आहेत. त्यामुळे भाजपकडून त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी अशा चौकशींचा वापर होत आहे अशी चर्चा आहे. मात्र या आरोपांमध्ये किती तथ्य आहे ते सीबीआय किंवा ईडीच्या पुढील हालचालीवर अवलंबून असेल. disha salian प्रकरणात काहीही स्पष्ट झालेले नाही, परंतु aditya thackeray यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जात आहे. जर ते निर्दोष असतील तर हे राजकीय द्वेषाचे उदाहरण ठरेल. मात्र काही गंभीर पुरावे समोर आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ होऊ शकते. सत्य समोर येईल का की हे फक्त राजकीय खेळ ठरेल, हा मोठा प्रश्न आहे. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.